जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिल्या छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना त्यांच्या कोणत्या गीतासाठी हा पुरस्कार मिळाला? तर त्यांना त्यांच्या अनादि मी अनंत मी या गीतासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारने छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत हा पुरस्कार सुरू केला असून हा पुरस्कार दरवर्षी एका गीताला देण्यात येणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप काय असं जर विचारलं तर दोन लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, त्यासाठी या संबंधित एवढी माहिती नोट करून घ्या. आता हा प्रश्न पहा. या प्रश्नात आपल्याला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेसंबंधित विधानांचा अभ्यास करायचा आहे. या योजनेविषयी थोडक्यात माहिती सांगायची झाली तर आपल्या जिल्ह्यात ज्या शेतमालाचे सर्वाधिक उत्पादन असेल त्यानुसार या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचा लाभ घेऊन उद्योग उभारता येतो आणि असा उद्योग उभारण्यासाठी वैयक्तिक व्यक्ती, शेतकरी उत्पादन संस्था, स्वयंसहायता गट, अशासकीय संस्था व सहकारी संस्था पात्र आहेत. आता तुम्हाला हे तर येथे लक्षातच आलं असेल की ही योजना एक जिल्हा एक उत्पादन या संकल्पनेला प्रमोट करते. आता या प्रश्नातील पहिलं विधान पहा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना ही भारत सरकारने एकोणतीस जून दोन हजार वीस रोजी सुरू केली. हे विधान बरोबर आहे. ही योजना एकोणतीस जून दोन हजार वीस रोजी सुरू झाली असून या योजनेअंतर्गत वैयक्तिक उद्योजकांना पस्तीस टक्के अनुदान देण्यात येते. हे सुद्धा विधान बरोबर आहे. शेवटचं विधान पहा काय म्हणतं, सरकारने पस्तीस टक्के अनुदान दिल्यानंतर उर्वरित रक्कम बँक कर्जाद्वारे मिळेल आणि यात लाभार्थ्याने किमान पंधरा टक्के स्वतःची गुंतवणूक करणे आवश्यक आहे. हे शेवटचं विधान या पंधरा टक्क्यामुळे चुकीचं आहे. येथे पंधरा टक्के नसून यात लाभार्थ्याने किमान दहा टक्के स्वतःची गुंतवणूक करणे आवश्यक आहे. त्यामुळे हे शेवटचं विधान चुकीचं आहे. यात आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहेत. ए व बी विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असेल. बरं, सध्या ही योजना चर्चेमध्ये का आली? तर या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्वाधिक बावीस हजार दहा प्रकल्पांना मंजुरी मिळाल्यामुळे ही योजना सध्या चर्चेमध्ये होती. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा.
कार्बन बाजारपेठेवरील पहिल्या आंतरराष्ट्रीय परिषद प्रकृतीचे आयोजन कोठे करण्यात आले? तर आता कार्बन बाजारपेठेवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली असून त्याला प्रकृती असं नाव देण्यात आलं होतं व याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. ही जी परिषद आहे ही चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आली असून याचं उद्घाटन केंद्रीय ऊर्जा आणि गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते करण्यात आले. ही परिषद कोणाद्वारे आयोजित करण्यात आली? तर ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. तुमच्या एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या हवामान बदलावरील क्योटो प्रोटोकॉलद्वारे कार्बन क्रेडिटची सुरुवात करण्यात आली होती. व ही जी परिषद आहे या परिषदेत दिया मिर्झा सुद्धा हजर होत्या आणि दिया मिर्झा यांच्याविषयी ही गोष्ट लक्षात ठेवा की दिया मिर्झा या संयुक्त राष्ट्राच्या सदिच्छा दूत आहेत. आता येथे ज्या इतर परिषदा पार पडल्या होत्या त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, सत्तावीसव्या पश्चिम विभागीय परिषदेचं आयोजन आपल्या पुण्यामध्ये करण्यात आलं होतं. महिला शांती सैनिकांची पहिली परिषद नवी दिल्लीमध्ये पार पडली. ग्लोबल इन्व्हेस्टर समिट दोन हजार पंचवीसचं आयोजन भोपाळमध्ये करण्यात आलं होतं. पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद गांधीनगर, पहिल्या रायसिना मध्य पूर्व परिषदेचं आयोजन संयुक्त अरब अमिरात, तर ए I action समिटचं आयोजन पॅरिस या शहरात करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न पहा, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष हे विजेंद्र गुप्ता बनले आहेत. विजेंद्र गुप्ता हे यंदाच्या निवडणुकीत सुद्धा रोहिणी या मतदारसंघातून निवडून आले आहेत. ते दोन हजार पंधरा पासून सलग तिसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडून आले आहेत. विजेंद्र गुप्ता यांनी याआधी दिल्ली विधानसभेतील विरोधी पक्षनेता म्हणून देखील कार्य केलं होतं. आता येथे दिल्लीचा उल्लेख आला आहे, तर दिल्ली संबंधित हे प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. एकोणीसशे अकरा मध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्लीला हलवण्यात आली, त्यावेळेस भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर त्यावेळेस व्हाईसरॉय हे लॉर्ड हॉर्डिंग होते. बरं, दिल्लीला अधिकृतपणे राष्ट्रीय राजधानी क्षेत्र हा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर हा दर्जा दिल्लीला एकोणीसशे एक्क्याण्णव साली देण्यात आला. याच वर्षी एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती करून दिल्लीला हा दर्जा मिळाला आहे. आणि या एकोणसत्तराव्या घटना दुरुस्तीने दिल्लीसाठी कोणते नवीन कलम समाविष्ट करण्यात आले? तर दिल्लीसाठी या घटना दुरुस्तीद्वारे दोनशे एकोणचाळीस ए ए हे कलम समाविष्ट करण्यात आले. ही जी एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती आहे ही लागू झाल्यानंतर दिल्ली सरकारला कोणत्या विषयावर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य नाही? तर ही एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती लागू झाल्यापासून दिल्ली सरकारला सार्वजनिक सुव्यवस्था, पोलीस आणि जमीन या तीन विषयावर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य नाही. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या देशाने आपल्या देशाचे नागरिकत्व देण्यासाठी गोल्ड कार्ड योजनेची घोषणा केली?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच अमेरिका या देशाने आता आपल्या देशाचे नागरिकत्व देण्यासाठी गोल्ड कार्ड योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत परदेशी नागरिक हे पाच दशलक्ष डॉलर्स म्हणजेच जवळपास चौवेचाळीस कोटी अमेरिकेला देऊन त्या देशाचं नागरिकत्व मिळू शकतं आणि नागरिकत्व मिळाल्यानंतर त्या नागरिकांना अमेरिकेतील ग्रीन कार्ड सारखेच राहण्याचे अधिकार मिळतील. ही जी नवीन गोल्ड कार्ड योजना आहे ही या आधीच्या कोणत्या कार्यक्रमाची जागा घेईल? तर ई बी फाईव्ह विजा या कार्यक्रमाची जागा आता ही गोल्ड कार्ड योजना घेईल. नेक्स्ट क्वेश्चन, बॅडमिंटन आशिया मिश्र अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच इंडोनेशिया या देशाने या बॅडमिंटन आशिया मिश्र अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून त्यांनी अंतिम सामन्यात चीनला हरवून ही स्पर्धा जिंकली आहे. या स्पर्धेविषयी दोन तीन पॉईंट नोट करून घ्या. ही या स्पर्धेची चौथी आवृत्ती असून याचं आयोजन चीनमधील किंगदाओ येथे करण्यात आलं होतं व ही स्पर्धा दर दोन वर्षांनी आयोजित केली जाते. पुढील प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने खालीलपैकी कोणते ॲप लॉन्च केले? नुकतेच आता भारतीय रिझर्व्ह बँकेने आरबी डाटा हे नवीन ॲप लॉन्च केलं आहे. या ॲपचा उद्देश काय? तर भारतीय अर्थव्यवस्थेशी संबंधित मॅक्रो इकॉनॉमिक आणि वित्तीय डेटांमध्ये सहज प्रवेश प्रदान करणे हा ॲपचा उद्देश असून हे ॲप विशेषतः संशोधक, विद्यार्थी, धोरणकर्ते आणि सामान्य लोकांसाठी डिझाईन केलेला आहे. बरे, या आरबीआयची स्थापना कधी करण्यात आली होती? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये याची स्थापना करण्यात आली असून याचं राष्ट्रीयकरण एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये करण्यात आलं. याचं मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई येथे याचं मुख्यालय असून याचे पहिले भारतीय गव्हर्नर हे सी डी देशमुख होते. बरं, सध्या आता आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर कोण आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेने भारतातील पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक विकसित केला? तर आता भारतातील पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक हा I I T Madras या संस्थेने विकसित केला असून याची एकूण लांबी किती? तर या ट्रॅकची एकूण लांबी ही चारशे बावीस मीटर इतकी आहे. हा test track I I T मद्रासने भारतीय रेल्वेच्या सहकार्याने विकसित केला आहे. आता हा प्रश्न पहा, कोणत्या राज्याद्वारे झुमोईर बिनंदिनी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं? तर हा जो कार्यक्रम आहे याचं आयोजन आसाम राज्याद्वारे करण्यात आला असून या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजर राहून संबोधित केल्यामुळे हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरतो. तर लक्षात ठेवा, झुमोईर बिनंदिनी हा कार्यक्रम आसाममध्ये आयोजित करण्यात आला असून हा कार्यक्रम कशासाठी आयोजित करण्यात आला? तर आसाममधील चहा उद्योगाला दोनशे वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. येथे चहाविषयी आपण बोलत आहोत तर याविषयी हे प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. भारतातील चहा उत्पादनात आसामचा किती टक्के वाटा आहे? तर भारतातील चहा उत्पादनात आसामचा सुमारे पन्नास टक्के वाटा आहे. बरं, टी बोर्ड ऑफ इंडियाचं मुख्यालय कुठे आहे? तर या टी बोर्ड ऑफ इंडियाचं मुख्यालय कोलकाता येथे आहे.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न, भारतातील कोणते शहर हे चहाची राजधानी म्हणून ओळखलं जातं? तर चहाची राजधानी म्हणून जोरहाट हे शहर ओळखलं जातं. बरं, जर आपल्याला असं विचारलं की कोणत्या प्रकारच्या मातीमुळे आसाममध्ये चहाचे उत्पादन जास्त होते, तर आसाममधील चिकन माती मिश्रित गाळाच्या मृदेमुळे या राज्यात चहाचं उत्पादन जास्त होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले सौरव घोषाल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे सौरव घोषाल हे स्क्वॅश या खेळाशी संबंधित आहेत. सध्या ते चर्चेमध्ये का आले आहेत? तर नुकतेच आता त्यांनी सिडनी क्लासिक स्क्वॅश या स्पर्धेचं विजेतेपद पटकावल्यामुळे ते सध्या चर्चेमध्ये आले आहेत. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील कोणत्या राज्यात बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच तेलंगणा या राज्यात बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. ही स्पर्धा सात मे ते एकतीस मे दरम्यान चालेल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतीय तटरक्षक दलाद्वारे सागर कवच या युद्धाभ्यासाचं आयोजन कोठे करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.